लोकसभा निवडणुकीत महायुतीचा जो कोणी उमेदवार ठरेल त्याच्यामागे ठामपणे उभं राहूयात. कोणाची फसवणूक करता त्या उमेदवाराच्या विजयासाठी हाडाची काडं आणि रक्ताचं पाणी करू, असं प्रतिपादन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. कागल शहरातील 30 कोटी रुपयांच्या विकास कामांचा शुभारंभ आणि बांधकाम कामगारांसाठी संसार साहित्य वाटप कार्यक्रमात ते बोलत होते.
राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री आणि पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते कागल शहरातील विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. तसंच नोंदणीकृत बांधकाम कामगारांना संसार साहित्याचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा बँकेचे संचालक भैया माने होते. गेल्या 35 वर्षाच्या सामाजिक आणि राजकीय जीवनात गोरगरीब कष्टकरी माणूस केंद्रबिंदू मानून काम केलंय. कागल शहरात 1002 घरकुलाची योजना आणली आहे. रमाई आवास योजनेचं कामही राज्यात एक नंबरचं झाल्याचं मंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. गोरगरिबांना घरं बांधून देण्यात आपण यशस्वी झालोय. अजूनही ज्यांना घर नाही त्यांना घर मिळवून देणार असल्याचं नामदार मुश्रीफ म्हणाले. दरम्यान लोकसभेच्या निवडणुकीत महायुतीचा जो उमेदवार असेल त्याच्या पाठीशी प्रामाणिकपणे उभे राहूया. महायुतीच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी हाडाची काड आणि रक्ताचं पाणी करूया, असंही मंत्री मुश्रीफ म्हणाले. माजी नगराध्यक्ष प्रकाश गाडेकर, अजित कांबळे, रोमाना सोनुले, प्रशांत हेगडे, सौरभ पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला माजी नगराध्यक्ष नवल बोते, प्रवीण काळबर, सुधाकर सोनुले, जयश्री सोनुले, अस्लम मुजावर, रोहित पाटील, छाया सोनुले, विवेक लोटे, शशिकांत नाईक यांच्यासह कार्यकर्ते, नागरिक, महिला उपस्थित होत्या.